ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. अर्जुनाची शंका, मला घोर कर्मात का घालता? भाग 7, ओव्या 21 ते 24. अर्जुन श्रीकृष्णांपुढे आपली शंका मांडत आहे. कर्मापेक्षा जर बुद्धी श्रेष्ठ आहे आणि आपण बुद्धीच्या आधारेच जर हे घोर कर्म न करण्याचा निर्धार केला आहे तर भगवंतानी आपल्याला ह्या घोर कर्मात का घालावं, असं त्यानं भगवंतांना विचारलेलं आहे. मागच्या भागात त्याने भगवंतांना मराठा विवेक सांगायची विनंती केली होती आणि आता तो गुरुंनी शिष्याबरोबर कसं वागावं ते सांगत आहे.
देवा तुझा ऐसा निज गुरु, आजी आरती धणी का न करू, एथ भीड कवणाची धरू, तू माय आमुची.
देवा, तुझ्यासारखा मला आज गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी आपल्या इच्छेची तृप्ती का करून घेऊ नये? तू आमची आई आहेस, तर मग येथे भीड कोणाची धरायची?
हा गा कामधेनूचे दुभते, दैवे जाहले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे.
अहो, दैववशात कामधेनूचे दुपते जर प्राप्त झाले तर तशा प्रसंगी ते मागण्यास कमी का करावे?
जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवन साकडे, का आपुलेनी सुरवाडे इच्छा वेना.
चिंतामणी जर हाताला लागला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवे तसे का इच्छू नये?
देखा अमृत सिंधू ते ठाकावे, मग ताहाना जरी फुटावे, तरी सायासू का करावे मागील ते.
पहा, अमृताच्या समुद्राजवळ प्राप्त होऊन तेथे तहानेने तडफडत राहायचे, तर मग तेथेपर्यंत येण्याचे केलेले श्रम कशाकरता करायचे? अर्जुनाने श्रीकृष्णांना मराठा विवेक सांगण्याची विनंती केली होती. मग त्याच्या लक्षात आलं की आपण श्रीकृष्णांना गुरुपद बहाल केलेलं आहे आणि गुरु म्हणून मान्यता दिल्यावर गुरुने शिष्याला अधिकच गोंधळात टाकणे हे योग्य आहे का, असे त्याच्या मनानं घेतलं. सुरुवातीला तो सगळे मित्रत्वाच्या पातळीवर बोलला, पण त्याला लगेचच स्मरले की आपण श्रीकृष्णांना गुरुपद दिलं आहे आणि श्रीकृष्णांसारखा गुरु मिळाल्यावर आपल्या इच्छेची तृप्ती होणारच असा त्याला विश्वासही होता. म्हणून त्याचे अंतःकरण प्रेमानं व कृतज्ञतेने भरून आले. तो म्हणतो की देवा, तुझ्यासारखा मला गुरु प्राप्त झाला आहे, तर मी माझी इच्छा का बोलून दाखवू नये? एरवी गुरूंबद्दल वाटणाऱ्या दबदब्यामुळे कदाचित शिष्य त्यांना आपली शंका विचारायला घाबरेल, पण इथे मित्र हाच गुरु झालेला आहे. त्यामुळे मनातील गोष्टी निशंकपणे विचारण्यास भीड वाटण्याचं काहीच कारण नाही. तो त्यांना तू माय आमुची असं म्हणत आहे. तो त्यांना जणू आईच्या ठिकाणी मानत होता. आणि ही साधीसुधी आई नव्हती तर कामधेनू होती. ज्ञानेशांच्या अर्जुनाचे येथे भक्ताचे भगवंताबद्दल असणारे प्रेम ओथंबून वाहत आहे. कामधेनू, कल्पवृक्ष आणि चिंतामणी या तीन इच्छित वस्तू प्राप्त करून देणाऱ्या कविकल्पित गोष्टी आहेत. त्यापैकी कामधेनू व चिंतामणी हे दृष्टांत ज्ञानदेवाने येथे वापरलेले आहेत. श्रीकृष्ण म्हणजे अर्जुनाला प्राप्त झालेली कामधेनू माता. मुळात सामान्य आई सुद्धा आपल्या मुलाचे हित करते, त्याने इच्छा केलेली गोष्ट त्याला देत असते. आणि येथे तर कामधेनू माता होती, ती तर अर्जुनाचे इप्सित पुरवणारच. श्रीकृष्ण म्हणजे दैवयोगाने आपल्या हातात आलेला चिंतामणी आहे असे त्याला वाटत होतं. चिंतामणी म्हणजे एक प्रकारचा मणी जो हातात घेऊन इच्छा केली की ती इच्छा पूर्ण होते. श्रीकृष्ण चिंतामणीसारखे आहेत व सहजी प्राप्त झालेले आहेत. असे चिंतामणीसारखे श्रीकृष्ण जर आपल्याला मिळालेले आहेत तर आपण आपल्या इच्छा का पुरवून घेऊ नयेत असं अर्जुनाला वाटतंय. त्याने श्रीकृष्णांना कामधेनू, चिंतामणी बरोबरच आणखी एक अमृताची उपमा दिली आहे. अमृत हे समुद्र मंथनातून मिळालेले पेय. त्याचा एक थेंब जरी प्राशन केला तरी अमरत्व प्राप्त होते असं पुराणातून वर्णन केलेलं आहे. अर्जुनाला सुद्धा श्रीकृष्ण रूपानं अमृताचा समुद्रच मिळाला होता. तहान भागवण्याकरता साध्या समुद्रापर्यंत आले तर त्याच्या खारटपणामुळे तहान भागणार नाही हे खरे, पण हा जो समुद्र आहे तो अमृताचा आहे, तिथे तहान भागणारच. आणि तशी तहान भागत नसेल तर तिथपर्यंत केलेला प्रवास व्यर्थच नाही का होणार? आणि हा अमृताचा समुद्र नुसते अमरत्व देणारा नाही तर अमृतत्व देणारा आहे, म्हणजे मोक्ष मिळवून देणारा आहे, यावर त्याचा विश्वास आहे. आणि हे गृहीत धरूनच अर्जुन पुढे श्रीकृष्णांना श्रेय मार्ग सांगण्याची विनंती करणार आहे. तो भाग आपण उद्याला पाहूया.